सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahmednagar जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथे ST बसवर टोळक्याने हल्ला केला आहे. ST बसमध्ये चढून दिले नाही याचा राग येत पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील वरवंड येथील युवकांनी थेट ST बसवरच हल्ला करत दहशत निर्माण केली आहे. पुणे जिल्ह्यात नेमके झाले तरी काय? महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी ST बसमधून या ठिकाणी चढू दिले नाही म्हणून STचा पाठलाग करून हॉकी स्टिक, लोखंडी रॉड आणि दगडाच्या साहाय्याने हल्ला करण्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी 5 जणांच्या विरोधात श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरवंड येथे आलेली स्वारगेट ते श्रीगोंदा ST बस यामध्ये गर्दी असल्यामुळे विद्यार्थ्यांना चढू दिले नाही याचा राग येत STचा पाठलाग करून दहशत निर्माण करण्याचं काम वरवंड या ठिकाणी वरवंड येथील काही युवकांनी केलं आहे. या टोळक्याने जीवघेणा हल्ला करत दहशत निर्माण केली आहे. या हल्ल्यामध्ये STचा ड्रायव्हर जखमी झाले आहे, तर काही प्रवाशांना देखील मार लागलेला आहे. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथे भर दिवसा ही घडलेली घटना आहे. हॉकी स्टिक आणि रॉडच्या साहाय्याने STवर हल्ला करण्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी 5 जणांच्या विरोधात श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र श्रीगोंदा पोलीस या युवकांना अटक करणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. कर्जत तालुक्यातील STचे चालक असणारे आणि वाहक असणारे या दोघांना या ठिकाणी मार लागलेला आहे. या संदर्भात STचे वाहक भरत पवार काय म्हणाले आपण या ठिकाणी पाहूया.
बॅच नंबर 45574, स्वारगेट श्रीगोंदा ही बस बस क्रमांक MH 14 BT 4284 ही स्वारगेटवरून श्रीगोंद्याकडे घेऊन येत असताना वरवंड स्टॉपवर बस थांबली असता विद्यार्थ्यांचे चढ उतार करत असताना विद्यार्थी चढले, बस तिथे फुल झाली आणि बस फुल झाल्यामुळं एक विद्यार्थीला घेता आलं नाही, तो घेतला, दार लावलं व त्याला म्हटलं वर ये, त्याला त्याचा राग आला, तो म्हणला तुझ्या बापाची गाडी आहे का? आणि बसमधून खाली उतरून ड्रायव्हर तसं ऐकल्यानंतर ड्रायव्हरने त्याला म्हटलं खाली उतर बाबा आणि मागच्या बसने ये, तुला गर्दी येत जमत नसेल तर. मग त्याचा ते खाली उतरला, पण त्याने त्याचा राग, ड्रायव्हरचा राग मनात धरून आमचा खाली उतरल्यानंतर आम्ही सर्व विद्यार्थी ते घेऊन पुढं दौंड मार्गे काष्टीपर्यंत पोहोचलो आणि सर्व प्रवाशांची चढ उतार केली. बिरोबावाडी, बेटवाडी, वायरलेस फाटा, दौंड आणि काष्टीमध्ये पोहोचल्यानंतर तो विद्यार्थी पाठलाग करत दोन मोटरसायकलवर, एका मोटरसायकलवर तिघ जण व एका दोघ जण असे 5 जण हॉकी स्टिक वगैरे घेऊन आले. आम्हाला काष्टीच्या बैल बाजाराजवळ ते दिसले येताना. तर ड्रायव्हरला मी त्याची कल्पना दिली आणि बस आपल्या श्रीगोंद्याच्या काष्टी चौकात श्रीगोंदा रोडवर अथुर मेडिकलच्या समोर आले असता आमच्या ते गोष्ट निदर्शनास आल्यावर प्रवाशांना पण मी सांगितलं असं असं आहे, ते आले तर प्रवासी पण बसमध्ये घाबरलेल्या स्थितीत होते आणि ते समोरून येऊन आमच्यावर जीवघेणा हल्ला केला. त्यांचं बस लुटण्याचा प्रयत्न, त्यांच्या हातात हॉकी स्टिक, स्टील रॉड, दगड, पाच जण होते. दोघ जण मागून हल्ला करत होते, तिघ जण समोरून येत होते आणि बाजूने बाजूने येऊन ते सर्वजण मारण्याचा, जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न करत होते. आम्ही बसमधले प्रवासी सुद्धा मोठ्याने ओरडत होते. लेडीज होत्या, लेडीज घाबरलेल्या होत्या आणि सगळं हे होत असताना बाहेरचे लोक मग त्यांच्या निदर्शनास आले, हे असं चालक ड्रायव्हरला मारहाण करण्याच्या प्रयत्नात आहेत म्हणून मग त्यांनी तिथं येऊन सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी तिथून पळ काढला.
नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाले आहे. पालकांची वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपासपेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? खात्रीशीर आणि डिस्काउंटवर नक्कीच मिळणार. कोठे? विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत. हमखास विद्यार्थ्यांचं लाडकं दुकान विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.